सरकारने, केंद्र सरकार, राज्य सरकारने दिलेल्या आश्वासनाचे घ्या गांजर. अच्छे दिन आले का? अच्छे दिनाचे सरकारने दिले गांजर. काळाधन आला का? काळ्या धनाचे सरकारने दिले गांजर. PM care फंडाचा हिशोब दिला का? PM care फंडाचे सरकारने दिले गांजर. इलेक्ट्रॉनिक बॉन्ड घोटाळा रोखला का? इलेक्ट्रॉनिक बॉन्ड घोटाळ्याचे सरकारने दिले गांजर. 15 लाख खात्यात आले का? 15 लाखाचे सरकारने दिले गांजर. मैं देश नहीं बिकने दूंगा वचनाचं काय? मैं देश नहीं बिकने दूंगा या वचनाचे सरकारने दिले गांजर. शेतकऱ्याच्या आत्महत्या कमी झाल्या काय?
शिक्षणाचा प्रसार कमी होऊन ऑनलाईन जुगाराचा प्रसार मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे तरुण पिढी ही ऑनलाईन जुगाराकडे दिवसेंदिवस झुकत चाललेली आहे आणि जुगारी होत आहे. यामुळे बेरोजगारीचा दर अजून मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे आणि भूकमारीचे प्रमाणही वाढत आहेत. याकडे सरकारने लक्ष दिलं का? आरक्षणाच्या नावावर सरकारने दिले आम्हाला गांजर. सत्तेमध्ये येण्यापूर्वी आरक्षणाचा मोठा मुद्दा घेऊन ही सरकार सत्तेमध्ये आली, पण सत्तेमध्ये येताच आरक्षणाचा जो आश्वासन दिला त्या आश्वासनाचे दिले सरकारने हातात गांजर.